हाय, हॅलो, नमस्कार आपल्या सगळ्या गोडताईंचं, दादांचं, काकांचं आणि काकूंचं आणि छोट्याशा चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनपूर्वक स्वागत आहे आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा. सकाळ सकाळ आजकाल पावसाच्या वातावरणामध्ये ना थंडीवाली फिलिंग आली, खूप असं दव धुकं पडलं होतं आणि ते पाहून मला लहानपणीच्या काही आठवणी माझ्या ताज्या झाल्या. कुठल्याही गाडीवरती धूळ असली किंवा मग काचेवरती अशा प्रकारचं दव किंवा हिव पडलेलं असलं की ते पाहताच लगेच त्याच्यावरती वेगवेगळ्या प्रकारचे चित्र बनवायला मी सुरू व्हायचे. आणि मला असं वाटतं माझ्यासारखी सवय अजून बऱ्याच ताईंना सुद्धा असेल लहानपणी. ते असं कुठं काही पाहिलं की त्याच्यावरती लगेच कुठं नाव टाकणं किंवा छोटीशी काहीतरी ड्रॉइंग बनवणं. तर चला, लहानपणीचे दिवस परत येत नाही, त्या एक आठवणीच असतात. गेले ते दिवस, गेल्या त्या आठवणी. तर आजपासून आमच्या गावचा सप्ताह चालू झालेला आहे. तीन दिवस आमच्या इथं दरेवाडीमध्ये सप्ताह असतो आणि मारुतीचं मंदिर आहे, छोटंसं छोटीशी वस्ती आहे, पण तीन दिवसाचा सप्ताह अगदी छान इथे चालतो. तर दररोज संध्याकाळी इथं कीर्तन असतं आणि कीर्तनानंतर सामूहिक भोजनसुद्धा असतं. तर आज म्हटलं ना, काम आवरल्याच्या नंतर ना गणपती बाप्पांची बुकिंग करून यावी. दोन तीन दिवसापासून चाललं होतं जायचं, पण काही वेळ मिळत नव्हता आणि पाऊसही उघडत नव्हता. मग फायनली आज म्हटलं चला, वातावरण थोडं ठीक दिसतंय तर गणपती बाप्पांची जाऊन बुकिंग करून यावी. तर हे जे कीर्तनाचा व्हिडिओ आहे हा आदल्या दिवशीचा म्हणजे कालच्या रात्रीचा आहे. तर हे जे बाबा आजोबा जुन्या पिढी आहेत आपल्या, त्यासुद्धा त्यांचा सुद्धा मोठा उत्साह असतो ज्यावेळेस गावचा सप्ताह असतो. आता हे जे हातामध्ये जी वीणा आहे यांच्या, ही म्हणजे कंटिन्यू उभं राहावं लागतं तीन दिवस. तर सप्ताह असला ना तर तीन दिवस कंटिन्यू हे वाजवावं लागतं रात्रंदिवस. तर याला वीणाचा पहारा देणं असं म्हणतात. तर आता पहारा देणं म्हणजे काय, कंटिन्यू तीन दिवस उभं राहायचं. आळीपाळीने उभं राहतात. तर कुणी कधी तीन घंटे राहतं, कुणी दोन घंटे राहतं, ज्याला जसं होईल तसं कंटिन्यू ते एक्सचेंज करत जोपर्यंत सप्ताह होत नाही तोपर्यंत हे वाजवावं लागतं मंदिरामध्ये. तर मस्त असा आनंद घेतायत देवाची सेवा करता करता आणि तो ह्या वयात असा आनंद घेणं जरुरीसुद्धा आहे. त्यानंतर रक्षाबंधनच्या काही राखीज कुरिअरने आल्या होत्या ह्यांच्यासाठी. उडीसाच्या राखीज आहेत ह्या. काही ह्यांनी म्हणजे माझ्या ज्या फ्रेंड्स होत्या त्यांना ह्यांनी बहिणी मानलेलं होतं. ते एक चार पाच वर्ष तिथं आम्ही राहिलो तर त्यांनी यांना दरवर्षी राखी बांधत होते. तर पण आता ह्या वर्षी इकडं आल्याच्या नंतर कुरिअरने त्यांनी पाठवून दिलेलं आहे. थोडंसं लेट झालं येता येता, पण म्हटलं काय हरकत नाही, आलं तरी पण पाठवण्याला पाठवण्याला महत्त्व आहे. आणि याच्यामध्ये काय आलंय ते पाहूयात. तर आता राख्या तर सगळ्या काढल्यात, पण एक छान असा अजून सुद्धा पार्सल आलेला आहे, आर्यनसाठी आणि रुद्रसाठी आलेला आहे ते. तर अजून ओपन केलं नव्हतं याला, हे रक्षाबंधनच्या दिवशी चालतं, पण हे दुसऱ्या दिवशी ओपन केलंय. रक्षाबंधन नाही, सॉरी, रक्षाबंधनच्या दुसऱ्या दिवशी हे मिळालं. तर मग दुसऱ्या दिवशी हे ओपन केलं नाही आम्ही, नंतर ओपन केलं. त्याच्यामध्ये काय आहे ते अजून आम्हालाच माहिती नाही आहे.
तर आर्यनच्या तिथं खाली जे आमच्या क्वार्टरच्या खाली होत्या ना दोन मुली होत्या, त्यांनी सुद्धा आर्यनला आणि रुद्रला राखी बांधत होत्या त्यासुद्धा. तर मला असं वाटतं त्यांनी काहीतरी स्वीट पाठवलेलं आहे आर्यन आणि रुद्रसाठी राख्यांबरोबरच, तर ते आता ओपन करते मी. तर खूप प्रेमाने असं लांबून एवढं त्यांनी पाठवलं. म्हणजे काय म्हणता ना, तर फक्त रक्तातच रक्ताचंच नातं चांगलं असतं किंवा शेवटपर्यंत टिकतं असं नाही. आता तिथलं गेलं तिथं गेल्याच्या नंतर थोड्या वर्षाचीच आमची ओळख वगैरे आहे, त्याच्यानंतर आम्ही इकडं आलो ते तिकडं, पण तरी लक्षात ठेवून त्यांनी स्वीट्स म्हणा किंवा राख्या म्हणा मुलांसाठी पाठवल्या. तर एक छान असं रिलेशन, छान असं बॉन्डिंग होतं त्यांच्याबरोबर. त्यानंतर इथं आज ना काही ड्रेसेस धुवायला काढलेले आहेत, जे की आम्ही मागं पण व्हिडिओ टाकला होता, जे घरी वर्कचे ड्रेस किंवा सिल्कचे ड्रेस किंवा सिल्कच्या साड्या घरीच आम्ही क्लीन कशा करतो. नॉर्मल पाण्यामध्ये इथं थोडासा शॅम्पू टाकायचा, मीठ टाकायचं, थोडासा कंडिशनर टाकायचं आणि एक दहा पंधरा मिनटं जे पण आपले साड्या ड्रेस असतात ना ते भिजू घालायचे. आणि नंतर आपले जे नॉर्मल आपण जिथे डाग असतो ना तिथे जास्त रफ नाही, नॉर्मल इझी वॉश आपण करू शकतो.
तर आज सगळं काम आवरलंय आणि आज बारी आली बेडरूम बेडरूम मधली, कारण आज कपाट आवरायला काढलेत दोघींचे पण.
कारण बरेच दिवस झाले कपाट आवरले नव्हते, इतकं असतं विसर झालं तर टाइमच मिळाला नव्हता. आम्ही दीड दोन महिने झाले असतील. त्याच बहाण्याने म्हणलं चला तुमच्या बरोबर बऱ्याच टाइम म्हणत होत्या तुमचा कपाटाचा टूर द्या, तर आता सगळं आवरल्याच्या नंतर तुम्हाला कपाटाचा पण टूर देणार आहोत. तर मार्केटमधनं पहा आपण साड्या विकत आणतो, त्याच्याबरोबर अशा प्लास्टिकच्या बॅग येतात, तर त्या आम्ही फेकून देत नाही, अशाच ठेवत असतो. आणि मार्केटमधनं सुद्धा आहे ना खूप साऱ्या ह्या मागवलेल्या आहेत साड्या ठेवण्यासाठीच बॅग, कारण याच्यामध्ये साड्या ना खूप छान राहतात. तर अगोदर थोड्याशा होत्या आणि आता परत पुन्हा मागवलेल्या आहेत. त्याला छान अशी इथं पहा चेन वगैरे दिलेली आहे. याच्यामध्ये एक साडी आणि ब्लाऊज आणि साडीवरचा परकट सुद्धा मॅचिंग आरामशीर राहणार आहे. तर ह्या सगळ्या बॅग आहेत ना आम्ही मीशो ॲप वरनं मागवलेल्या आहेत. आणि अशा साड्यांमध्ये निघणाऱ्या सुद्धा आम्ही म्हणजे ठेवत असतो, फेकून देत नाही. आता ही साडी अशी आणली होती, ती साडी काढून ठेवलेली आहे, नंतर ही बॅग काम येईल म्हटलं. काही पण ठेवायला काम येतात, साड्याच नाही दुसरं आपण याच्यामध्ये काही पण ठेवू शकतो. याच्या कम्पेअर तर ही फ्रीची मिळालेली बॅगची क्वालिटी छान आहे ना, हे बघ किती छान आहे.
हम्म. जाड आहे एकदम.
म्हणजे पहा अशा बऱ्याचशा आम्ही मागवल्या, तर अगोदर होत्या एक पंधरा वीस होत्या. तर ह्या किती लागा एकशे पंच्याहत्तर रुपयाच्या बारा अशा बसल्या ना, एकशे पंच्याहत्तर रुपयाच्या बारा बसल्या.
हम्म.
तर मीशो ॲप वरनच मागवलेल्या आहेत. हे पहा ह्या अगोदरच्या आहे, त्या अशा कधीतरी लागतील ना. आता हे साडीचा काही जास्त उपयोग होत नाही, वर्षात नाही एकदाच लागते, तर मग असं पॅक करून ठेवून दिल्याच्या नंतर व्यवस्थित राहतात. सारखं सारखं एका साडीसाठी ना दहा साड्या खाली पडतात. आता ज्या कडक मधल्या साड्या आहेत ना, ज्याला प्रॉपर प्रेसची ड्रायक्लीनची गरज लागते, त्या वरती ठेवत असतो आम्ही. आणि बाकीच्या ज्या नॉर्मल असतात, ज्या कधीतरी लागतात ह्या अशा शिफॉनच्या वगैरे, त्या आता पाऊच मध्ये घालून ठेवणार आहे मी ह्या.
तर काही साड्यांना इतक्या सुळसुळ्या असतात, त्याचं सूत खूप लाईटवेट हलक्या असतात. सुळसुळ्या जरी असल्या तरी घालायला आपल्याला त्या आवडतात. मग त्याच्या कितीही घड्या घातल्या तर त्या व्यवस्थित. हा पॉकेट फोल्ड मागं दाखवलं होतं, तर याच्या अगोदर आम्ही त्याच पद्धतीने पॉकेट फोल्ड करून साड्या ठेवत होतो, बाकीच्या हँग करत होतो. पण ह्या ज्या सुळसुळ्या साड्या असतात ना, त्या पॉकेट फोल्ड जरी केल्या तरी जास्त आपल्या हाताळण्यात आल्या की त्याची घडी विस्कटती. त्याच्यामुळे ही पाऊचची आयडिया एक छान आहे. म्हणजे काही साड्या अशा असतात की त्या आपण लवकर घालत नाही, पार्टीवेअर म्हणा किंवा मग ज्या हेवी साड्या असतात त्याचा पटकन नंबर तर लागतच नाही घालायला, वर्षानुवर्ष तर तशाच आपल्याला ठेवाव्या लागतात. आणि मग अशा वरती आपण हँगरला जर लावून ठेवल्या तर वरच्या साईडने त्याला थोडंसं असं पांढरट पडतं किंवा मग धूळ लागते. तर त्यापेक्षा मग अशा पाऊचमध्ये जर घालून ठेवलं आपण तर एक छान बेस्ट ऑप्शन आहे. साड्यासुद्धा छान राहतात आणि आपलं कपाटसुद्धा छान असं ऑर्गनायझ होतं. तर काय आहे ना की एका पाऊचमध्ये ज्या छोट्या घडीवाल्या साड्या आहेत, ज्याची छोटी घडी आहे ती, तर एका पाऊचमध्ये मी तर दोन घालते, जेणेकरून काही काही साड्या ज्या हेवी आहेत त्यांना पाऊच पुरतील. म्हणजे थोडक्यात ह्या नेटच्या वगैरे साड्या ज्याला प्रेसची गरज लागत नाही, अशा दोन एका पाऊचमध्ये घातल्या तरी चालतील.
बघा किती पसारा झालाय, सगळ्या रूम मध्ये पसारा आहे आज, कारण आज स्पेशल टाइम बेडरूम आवरायला दिलाय, सगळे कपाट आवरायला. एरवी कामामुळे आहे ना जमतच नाही सगळं, म्हणजे दुसरे काम असतात ना, त्याच्यामुळे हे काम करायला आज करू उद्या करू असंच होतंय. आणि एक्स्ट्राचे पण कपडे मग बरेचसे काढले देण्यासाठी, म्हटलं देऊन टाकावं, हे आमच्या इथं आहेत एक दोन फॅमिली, म्हणजे थोडं लांब आहे, त्यांना आम्ही डोनेट करत असतो, देऊन टाकत असतो जुने कपडे वगैरे. तरी पहा अशा पद्धतीने पाऊचमध्ये साड्या भरल्यात ज्या कधीतरी लागतात अशा. इथं पहा. आणि हे जे ब्लाऊज आहेत ना, हे ब्लाऊज असे मल्टी साड्यांवरती मॅच होणारे आहेत, तर त्याच्यामुळे हे काय साड्यांमध्ये घातले नाही, ह्या साड्यांमध्ये त्याचे जे मॅचिंगचे ब्लाऊज आहेत ना ते सगळे घालून मी ठेवून दिले. पण हे जे ब्लाऊज आहेत एक्स्ट्रा पहा, हे पुन्हा हे हे असे कुठल्या पण साड्यांवरती मॅचिंग होतात. आता ह्या ब्लाऊज बऱ्याच ताईंनी पाहिलेला आहे, ज्या आपल्या पहिल्यापासून सबस्क्रायबर्स आहेत त्या, पण नवीन ताई पुन्हा विचारतात, ताई ते ब्लाऊज दाखव आणि कुठनं ऑर्डर केलं ते सांग. तर ऑर्डर केलेलं नाहीये, हे घरीच मी वर्क केलेलं आहे, भरपूर वर्ष झाले हे ब्लाऊज वर्क केलेलं आणि खूप वेळा याला घातलं सुद्धा, खूप टाइम टेकिंग आहे याला, जे मगम वर्क आरी वर्क म्हणतात ना ते आहे. आता ज्या जुन्या ताई आहेत आपल्या सबस्क्रायबर त्यांना माहितीच आहे की हे कधीचं ब्लाऊज आहे, कारण हे आता परत असं पुन्हा वर्क करायचं म्हटल्यानंतर तितका पेशन्स आणि तितका टाइम नाहीये, कारण ज्यावेळेस मी उडीसाला होते तेव्हा हे केलेले आहे मी तिकडं. तर हे सगळे ब्लाऊज असे कधीतरी कुठल्या पण साड्यांवरती मॅच होतात ते आहे, तर ते एक सेपरेट एका पाऊचमध्ये ठेवते, कारण जेणेकरून मग एखाद्या साडी नवीन आणली आणि कॉन्ट्रास्ट घालायचं म्हटलं तर हे ब्लाऊज त्याच्यावरती व्यवस्थित असे मॅच होतात परफेक्ट अगदी. साठी हे एका पाऊचमध्ये भर व्यवस्थित सगळे.
तर इथं पहा काठपदरी वगैरे काही अशा ज्या कडक साड्या आहेत त्याला प्रेस वगैरे लागते, अशा वरती जितक्या होईल तितक्या हँग केल्या. तर त्यानंतर इथे जे एक्स्ट्रा ब्लाऊज आहेत ते ठेवलेले आहेत एका पाऊचमध्ये टाकून, जे की कधी पण सेपरेट कुठल्या साडीवरती घालायचं म्हणलं कॉन्ट्रास्ट करून तर ते आहेत. इकडे थोडेसे डॉक्युमेंट्स ठेवलेले आहेत, काय असेल ते माझे पर्सनल. आणि एक इथे ज्वेलरी बॉक्स पण ठेवलेला आहे इयरिंग्सचा, जे की इयरिंग्स ऑर्गनायझर बनवलेला आहे पण त्याच्यामध्ये जे बसत नाहीत रिंगा रिंगा स्टाईलमध्ये वगैरे जे राऊंड हे पहा अशामध्ये या पॅटर्नमध्ये ते त्याच्यात हँग करता येत नाहीत, त्याच्यामुळे ते इथे ठेवलेत. त्यानंतर इकडे पहा साड्यांवरचे सगळे मॅचिंग परकर इथे ठेवलेत, कारण साडीमध्ये घातलेले नाहीत परकर, असेच एक्स्ट्रा ठेवलेत, कारण एक परकर दोन चार साड्यांवरती मॅच तर होतोच, त्याच्यामुळे मग साईडला ठेवलेलेच बरे पडतात. इकडे ह्या अशा हलक्या फुलक्या साड्या शिफॉन जॉर्जट ह्या अशा कधीतरी लागणाऱ्या त्या पाऊचमध्ये घालून ठेवल्यात, कारण याच्या घड्या किती व्यवस्थित घातल्या ना तरी त्या घड्या अशा साड्यांचं सूत असं सुळसुळ असल्यामुळं घड्या मोडून जातात. एक साडी घ्यायची असली की दहा साड्या आपल्याला ते खाली पडणं इकडं तिकडं जमा होतात. नंतर इथं पण साध्या साध्या साड्या ठेवलेल्या आहेत, सिंपल कधीतरी घालायला आपल्याला लागतात अशा हलक्या फुलक्या साड्या, त्या इथं पण ठेवल्यात. आणि पाठीमागे सुद्धा याच्या दोन लेअराच्या पाठीमागे सुद्धा ठेवलेल्या आहेत. तर इकडं सगळं साड्यांचं कंपार्टमेंट आहे. त्यानंतर इथं सगळ्या हँडबॅग ठेवलेले आहेत, पर्स वगैरे काय असतील त्या सगळ्या छोट्या मोठ्या सगळ्या. खाली सगळ्या बेडशीट्स वगैरे ठेवलेल्या आहेत, प्रेस ब्रेड बेडशीट्स. त्यानंतर इथं डेली यूजचे जे ड्रेस आहेत ते ठेवले तर एका कप्प्यामध्ये, आणि जे आता काही बरेचसे मी धुवायला काढले तर ते इकडे वरती हँग करणार आहे. त्यानंतर इकडे पहा खाली इकडे सगळं इथं लॅगिन्स ठेवलेले आहेत, इकडे सगळ्या ओढण्या ठेवलेल्या आहेत, इकडे हे स्टॉल ठेवलेले आहेत सगळे बाहेर जायचे यायचे, त्यामध्येच काही ओढण्या सुद्धा आहेत. त्यानंतर इकडं प्लाझो प्लाझो सेट ठेवलेले आहेत इकडं, म्हणजे सॉरी फक्त प्लाझोच ठेवले तर सेट नाही. आणि त्यानंतर इकडं जे खालचं कंपार्टमेंट आहे हे सगळं वेस्टर्न वेअर आहे, तर वेस्टर्न ड्रेसेस आहेत हे. याच्यामध्ये जॅकेट, श्रग, पुन्हा जीन्स येतं, स्कर्ट पण आहे आणि थोडेफार असे हे पण आहेत शॉर्ट वगैरे ड्रेसेस वगैरे, कारण आता याचा काही जास्त उपयोग होत नाही, हे बरोबर असताना घेतलेले ड्रेसेस आहेत हे भरपूर. आणि याचा वापर आता खूप कमी होतो इकडे गावाकडे आल्यामुळे, कधीतरी कुठं पिकनिकला वगैरे जायचं असलं तरच. आमची स्वीटी पहा कशी मधी मधी करते. त्यानंतर इकडं खाली आहे ना हे थोडेसे पार्टीवेअर ड्रेसेस ठेवलेले, हे पहा आमच्या रुद्रणी याच्यामध्ये त्याचे कलर्स लपून ठेवले तर इकडं आणून, कारण ध्रुव घेतो आणि कुठं पण टाकून देतो, त्याच्यामध्ये त्याने इथं पहा लपून आणून ठेवून दिले. तर तर हे सगळे पार्टीवेअर ड्रेसेस आहेत. याच्यामध्ये घागरा घागरा इथं नाहीच होते है ना, आपण दिवाणमध्ये ठेवून दिले आहे ना. लॉंग ड्रेसेस आहेत, अनारकली काही आहे, हा स्कर्ट पॅटर्न आहे, हा पण एक स्कर्ट पॅटर्नच आहे, हा स्टिच केलेला आहे. त्यानंतर हा आंब्रेला पॅटर्न आहे, हे खूप सुंदर असं ब्लाऊज आहे याच्यावरचं. तर हे खूप रेअरली घातले जातात हे ड्रेस, जास्त नाही. हा पण इकडं आहे, पण हा आहे ना ड्रेस आता येत नाही, खूप फिट होतो, पण फार सुंदर आहे हा ड्रेस. तर तुला येईल का का हा? मला असं वाटतं स्टिच काढून येईल. हे पहा अशा पद्धतीने कपाट ऑर्गनायझ केलंय. आता इकडं अजून कपडे मला वरती लावायचे आहेत, जे की बरेचसे मी आता वॉश करायला काढलेत. तर झालंय सगळं कपाट आवरून. एवढं कपाट आवरायला आम्हाला अडीच ते तीन घंटे लागले जवळजवळ. सगळं व्यवस्थित घड्या घालून ठेवायला. बरेचसे कपडे जे नाही घालत असेच ठेवून ठेवून होते ते साईडला काढले देण्यासाठी. आणि झालंय छान आवरून. कपाट आवरलं की एक आठ दिवस छान राहतो. पुन्हा गडबडीच्या कामाला घेऊन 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 पुन्हा कपडे अस्तव्यस्त होतात. आता तिकडचं आवरायचं स्वातीच्या रूमचं. आता खरं तर मला आहे ना अजून एक दोन ऑर्गनायझर बनवायचे आहेत, जे की छोटे छोटे रुमाल ठेवायला, सॉक्स ठेवायला. सॉक्स ठेवायला आता तर काही सॉक्सचं काम नाही, पण थंडीमध्ये लागतात. तर एक असं छोटस बनवलेलं नाहीये, अशा काही वस्तू येतात बघा घरामध्ये, ते आपण काढून फेकून देतो. तर त्याच्यामध्ये मी असे एक चार जोड्या सॉक्स त्याच्यामध्ये भरून याच्यामध्ये ठेवून दिलेले आहेत. आता सध्या तर उन्हाळा आहे त्याच्यामुळे, म्हणजे पावसाळा आहे त्याच्यामुळे सॉक्सची गरज नाही, पण थंडीत लागतेच लागते, नाही घातले तर हातपाय पूर्ण ठणकतात. आणि दुसरी एक गोष्ट की याच्यामध्ये ना कपाटात बघा थोडीसा कुबट स्मेल वगैरे येते, तर त्याच्यामध्ये आपण नॅप्थलीनच्या गोळ्या सुद्धा टाकू शकतो. आणि आणखी दुसरी एक गोष्ट, गोळ्या जर नसतील तर मला आवडणारा म्हणजे मी गोळ्या पण टाकते कधी कधी, आणि गोळ्या जर नसल्या तर अगरबत्तीचे धूपचे पॅकेट सगळ्यांच्याच घरात येतात. मग ते अगरबत्ती संपल्याच्या नंतर, धूप संपल्याच्या नंतर जे पॅकेट आहे ते आपण काय करतो, फेकून देतो. तर ते पॅकेट आहे ना, जर ते आपण असं कपाटाच्या कपाटामध्ये कपड्यांच्या जर मध्ये ठेवलं ना, इतका छान असा वास येतो कपाटामध्ये. तर आता मी तेच करणार आहे. बरंचसं आता काय आहे डब्यामध्ये, जसं की फ्रीज ऑर्गनायझरसाठी डबे आम्ही मागवले होते ना फ्रीजमध्ये भाजीपाला ठेवण्यासाठी, त्यातल्याच एका डब्यामध्ये आम्ही अगरबत्त्या धूप काढून बंद करून ठेवतो. असं म्हणजे जेणेकरून काय होतं, मिक्स करून ठेवतो. आपल्याला काय होतं, प्रत्येक पॅकेट खोलायचं आणि मग ते लावायचं, त्यापेक्षा मग मिक्स करून ठेवलं ना, जे हाताला येईल ती प्रत्येक वेळी प्रत्येक दिवशी पूजेमध्ये वेगळा सुगंध येतो, त्याच्यामुळे मिक्स करून ठेवतो. तर मग जे पण पॅकेट उरतात ते आता लास्ट टाइम मुलांच्या कपाटात ठेवले होते, त्याच्यानंतर ह्यांचे ठेवले. आणि आता चेक करावं लागेल खाली जाऊन आहेत की नाही, कारण मला पण माझ्या कपाटात एक दोन ते रिकामे झालेले पॅकेट याच्यामध्ये ठेवून द्यायचे. जेणेकरून काय होतं, कधी कधी खूप दिवसानंतर एखादा ड्रेस काढून घालायचा म्हणलं ना, तर त्यात थोडासा कुवट वास येतो. त्या अगरबत्तीचे रिकामे पॅकेट आपण असे कट करून जरी ठेवले कपड्याच्या खाली मध्ये, तरी त्या कपड्याचा पण वास येत नाही. कपाट आपण ज्यावेळेस उघडतो ना त्यावेळेस एक फ्रेशनेस आपल्याला फील होते, त्यात मस्त असा लाईट लाईट वास येतो. ते एक दोन तीन महिने त्या पॅकेटचा वास राहतो, नंतर काढून फेकून देऊन आपण दुसरं टाकलं तरीही चालेल. शक्यतो धूपचे जे बॉक्स असतात ना रिकामे झालेले, ते खूप जास्त दिवस एखाद दोन बॉक्स टाकून दिले नाही एक कप्प्यामध्ये तरी चालतात.
तर मला असं वाटतं की इथं आहे ना एक दोन पार्टेशन टाकून घ्यायला पाहिजे. जे क्लॉथ ऑर्गनायझर आजकाल घरी पण बनवू शकतो आपण, जे बॉक्स वगैरे येतात आपल्याकडे काही सामान आणलेले आणल्याच्या नंतर त्याला कपड्याने कवर कवरून वगैरे युट्यूबवर भरपूर काय काय येतं. आणि त्यापेक्षा मला असं वाटतं फर्निचरचंच काम चालल्याच्या नंतर ना दोन पार्टेशन इथं जर टाकले तर मग छान होऊन जाईल. एक टाकलं तरी जमल, कारण मग कपडे एकत्रित होणार नाही. दोन्ही कपड्यांना पार्टेशन इथं टाकून घ्यावं मला असं वाटतंय. आणि इथं पण एक खाली टाकून घ्यावं असं वाटतंय मला, पातळ आहे ना सर, जेणेकरून कपडे जास्तीत जास्त बसतील.
हम्म.
आणि इकडे सुद्धा मला पार्टेशन टाकायचा माझा विचार आहे. त्यावेळेस मी हे केलं म्हणजे असं सांगितलं होतं त्यांना करायला, पण मला असं वाटतं की इतकं काय आपण कपडे हँग करत नाही, साड्याच हँग करतो शक्यतो. ड्रेस आपले जसे आपण प्रेस वगैरे करून ठेवतो तसेच राहतात. तर असं वाटतं दोन जरी इथं पार्टेशन टाकले ना तर आणखी कपडे आता ह्याच्यावरती जर थप्प्यावर थप्प्यावर थप्पेवर थप्पे जर ठेवले तर ते ढासळणार. ज्यावेळेस मला एखादा ड्रेस घ्यायचा ते सगळेच वरचे खाली पडणार, खालचे वरती घड्या मोडणार. त्यापेक्षा एक मला असं वाटतं हँगरला लावून म्हणजे हँगरचा जो वरचा आहे ना ते हँगर राहू द्यावं आणि खाली इकडे दोन जरी काढले तरी पण वरचा जो हँगर आहे त्याला फोल्ड करून ड्रेस जरी अडकवले तरी पण व्यवस्थित राहतील असं माझं मत आहे. तर स्वाती, तुझं काय मत आहे ना, करून घ्यावा पार्टेशन.
हम्म.
दोन पार्टेशन जरी केले ना तर आणखी कपडे याच्यामध्ये भरपूर बसतील. तर बघूयात आता तिकडे ऑफिसचं ज्यावेळेस फर्निचर होईल ना ते इथं थोडंसं काम करून घ्यायचं आपल्याला, आठवणीत राहू देते.
हा. तर चला आता आम्ही आलेलो आहोत गणपती बुक करण्यासाठी, कारण की सगळ्यांनाच माहित आहे की आपले गणपती बाप्पांचं आगमन लवकरच होणार आहे. तर एक महिन्यापासून अगोदरपासून आपण बुकिंग सुरू करतो. तर आम्ही दरवेळेस काय करत असतो की बुकिंग करायचं ठरलं ना की आमच्या इकडे इकडं मोठे मोठे कारखाने येतात भरपूर, तर तिकडे येत असतो आणि फिरून फिरून गणपती बुक करतो. आता इथून मागं दोघं पण नव्हते, दाजी पण नव्हते, हे पण नव्हते, तर मग दोघीच यायचो आम्ही गाडीवरती आणि पूर्ण जवळजवळ नऊ ते दहा कारखाने आहेत तिथं मोठे मोठे. तर सगळे कारखाने आम्ही फिरून फिरून बघायचो आणि सगळीकडचे गणपती पाहून घ्यायचो आणि मग लक्षात ठेवायचो की कुठला गणपती छान होता, तर मग तिथं जाऊन तो बुक करायचो. तर आता आलेलो आहे कारखान्यांमध्ये, तर दोन तीन कारखाने पाहिलेत आम्ही, पण आवडला नाही. तर ह्या ठिकाणी जरा थोडं चांगलं वाटलं तर म्हणलं चला पाहू, तर दाखवते तुम्हाला कशा पद्धतीचे म्हणजे आहेत गणपती.
तर गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी सगळीकडे जोरदार चालू आहेच, पण तसेच मोठमोठे जे कारखाने आहेत तिथे वर्षभर ह्या मूर्ती बनवल्या जातात आणि गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर एक ते दोन महिना याला कलरिंग करायचं काम चाललेलं असतं. तर आमच्या इथं भरपूर असे कारखाने आहेत नगरमध्ये आणि एक जवळजवळ दहा बारा कारखाने असतील. ते दहा बारा कारखान्यात आम्ही दरवर्षी व्हिजिट करत असतो. छान अशा गणपतीच्या मूर्त्या वेगळ्या वेगळ्या बनवलेल्या असतात. अगदी प्रत्येक मूर्तीमध्ये फरक असतो. पाहायला सुद्धा गेल्याच्या नंतर घेण्यापेक्षा ती पाहायला खूप मजा येते. कारखान्यांमध्ये फिरून मूर्ती आम्ही दरवर्षी म्हणजे एक दोन तीन घंटे त्या कारखान्यामध्ये फिरूनच मूर्ती आम्ही सिलेक्ट करत असतो. तर मूर्ती सिलेक्टचं काही नाही, कुठलीही मूर्ती घेतली तरी ती छानच असते, कारण गणपती बाप्पा सगळ्यांनाच आवडतात कसेही असले तरी पण. पण एक ते वेगळ्या वेगळ्या व्हरायटींमध्ये वेगळ्या वेगळ्या डिझाईनमध्ये मूर्ती पाहण्यामध्ये जी मजा आहे ना ती कुठंच नाही. ते इथे पहा क्यूट असे गणपती बाप्पा इथं घोड्यावरती बसलेले आहेत, इथं बाल गणेश आहेत मोदक खाताना किती सुंदर दिसत आहेत, अगदी मनाला भावून जाणार. आणि ही जी गणपती बाप्पांची मूर्तीची बुकिंग असते ना ती एक ते दीड महिना अगोदर सुरू होते. शक्यतो म्हणजे क्वांटिटीनेच हे घ्यावं लागतात. होलसेलचे हे कारखाने असतात, मंडळ वगैरे जिथं म्हणजे स्टॉल वगैरे लागतात ते लोक ह्या सगळ्या क्वांटिटीने ऑर्डर देऊन मूर्त्या घेऊन जातात. पण घरगुती रिक्वेस्ट केल्याच्या नंतर एखादी मूर्ती ते देतात आपल्याला. तर शेष नागावरती इथं पहा सुंदर अशी पार्वती माता बाळ गणेशांना घेऊन बसलेल्या आहेत. खूप खूप वेगळ्या वेगळ्या व्हरायटींमध्ये मूर्त्या असतात. प्रत्येक कारखान्यामध्ये त्यांची वेगळी डिझाईन असते, वेगळ्या वेगळ्या मूर्त्या बनवल्या जातात. इथं हत्तीवरती गणपती बाप्पा बसलेले आहेत. इकडं अजून पहा तुम्ही कलरिंग करायचं काम चाललेलं आहे. हे जे मूर्ती कलाकार आहेत आता जवळजवळ गणपती गणपती बाप्पा जवळ येत आहेत तर रात्र रात्रभर कारखान्यांमध्ये हे मूर्तीला रंग देण्याचे काम चालू असतात. म्हणजे खूप थोडक्यात सांगायचं म्हटलं तर जोमात काम चालू असतं, कारण तितक्या टायमामध्ये तेवढ्या ऑर्डर त्यांना कंप्लीट करायच्या असतात. तर हे पहा अशा पद्धतीने हे लोक कलर देतात. किती व्यवस्थित साफसफाईने काम केलेलं असतं, फिनिशिंगने अगदी छान. जरी मशीनचं काम असलं तरी पण हे कलर देण्याची यांची स्टाईल वगैरे खूप मस्त असते. आणि शेवटी कलाकार म्हणल्याच्या नंतर ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते एक्सपर्ट तर असतातच. तर इथं पहा माखनचोर गणपती बाप्पा बसलेले आहेत. प्रत्येक म्हणजे खूप छान छान व्हरायटी बाल गणेशांमध्ये पण आहे. तिथं पहा वेगळ्या लुकमध्ये दिसत आहेत, हे सुद्धा खूप वेगळ्या लुकमध्ये आहेत. प्रत्येक मूर्तीमध्ये एक वेगळी व्हरायटी आहे, वेगळं कलरिंग. इथं पहा भगवान श्री रामांबरोबर सुद्धा गणपती बाप्पा अयोध्याचं थोडक्यात इथं त्यांनी गेटअप दिलेला आहे, सुंदर वाटतंय तो सुद्धा. त्यानंतर इथे मयुरावरती बसलेले आहेत बाप्पा, म्हणजे मोरावरती बसलेले आहेत. आपल्या हिंदू धर्मामध्ये तर सगळ्याच सणांना सणांचं महत्त्व आहे, सगळ्या सणांची संस्कृती जपली जाते. परंतु गणपती बाप्पा येण्याच्या अगोदर जितकी तयारी सगळेच करतात तितकी मला असं वाटतं सगळेच म्हणजे सगळ्यांनाच खूप उत्सुकता असते गणपती बाप्पा येण्याची. महिनाभर अगोदर आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे डेकोरेशन सर्च करतो, कुठलं डेकोरेशन करायचं ह्या वर्षी. प्रत्येक वर्षी आपल्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळी थीम असते. आणि कितीही गरीब घर असलं तरी पण, कितीही छोटं घर असलं एखाद्याचं तरी छोटी का होईना मूर्ती ते लोक बसून छान असं छोटं का होईना डेकोरेशन करतातच. बिना डेकोरेशनचं कुणीच गणपती बाप्पा बसवत नाहीत असं मला तरी वाटतं. प्रत्येकाच्या घरामध्ये छोटंसं डेकोरेशन प्रत्येकजण करतच. आणि आजकाल मार्केटमध्ये सुद्धा गणपती बाप्पा येण्याच्या अगोदरच एक ते दीड महिनाच सगळं डेकोरेशनचे स्टॉल वगैरे लागलेले असतात. तिथे पहा किती छान असे भूषक राजवरती गणपती बाप्पा बसलेले आहेत. त्याला सुद्धा कलरिंग करायचं काम चाललंय. अगदी पटपट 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 कलरिंग करतात हे.
तर हे पेंटिंग स्प्रे आहेत, असे घरामध्ये जरी आपण एखाद दोन ठेवले, कुणाला आर्टची वगैरे आवड असती, यूज अँड थ्रोचे जे बॉटल्स डब्बे वगैरे असतात त्याच्यावरती आपण आर्ट करतो, तर अशा प्रकारचे एक दोन स्प्रे जर आपण ठेवले तर काम येतील. तर हे पहा, हा गणपती आम्हाला सगळ्यात जास्त आवडला, हे गणपती बाप्पा आम्हाला आवडले. तर मग म्हटलं हे बुक करून जावं. तर इथे पहा, हे सुद्धा घोड्यावरती म्हणजे थोडक्यात जे मल्हारांची वेशभूषा आहे खंडोबाची, त्याचा गेटअप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण हा हे जी ही जी मूर्ती आहे ना, ही लास्ट इयर पण आम्ही पाहिली होती. इकडे पहा, शेजारी भोले बाबा आणि गणपती बाप्पा अशी सुद्धा मूर्ती इथं तयार केलेली होती. आणि फायनली मग त्या मूर्तीमध्ये दोन कलर होते, एक ऑरेंज कलर आणि तो एक रेड कलर. तर मग आमच्या सगळ्यांचं डिसिजन, जे रेड कलरवाले गणपती बाप्पा होते, रेड कलरचं धोतर जे घातलेले होते ना, ते खूप छान वाटत होते. तर मग ते आमचं फायनल झालं. त्यानंतर इथं पहा, रथामध्ये सुद्धा बसलेले गणपती बाप्पा आहेत. इथे पार्वती माता घेऊन बसलेले आहेत. आणि मंडळांसाठी जे मोठमोठे गणपती बाप्पांच्या मूर्ती असतात ना, त्या पहा ह्या सुद्धा आहेत कारखान्यांमध्ये. तर याचं सुद्धा म्हणजे कलरिंग करून आता ह्या बनवलेल्या ह्यांनी गणपती बाप्पा म्हणजे जसं की गणपती येतात आणि जातात, त्याच्यानंतरच नवीन मूर्त्या बनवायला हे लोक सुरू करतात. तर आता ही मूर्ती बनवलेल्या भरपूर दिवस झाले असतील, याला आता साफ करायचं काम चाललंय सगळीकडं. आणि मग साफ झाल्याच्या नंतर हे याला छान असं कलरिंग करणार. तर ह्या पहा, भरपूर दिवसाच्या ह्या मूर्ती बनवून पडलेल्या असतात पेंडिंग. तर आता जोपर्यंत याची स्थापना होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये जीव प्राण येत नाही, असं आम्ही एका पंडित काकांकडून ऐकलेलं आहे. त्याच्यामुळे ह्या बनवून अशा कुठे पण ठेवल्या जातात. आणि मग नंतर गणपती जवळजवळ आता याचं जोमाने काम चालतं, रात्रंदिवस कलरिंग करायचं. इथं पहा, हनुमानजी त्यांच्या खांद्यावरती गणपती बाप्पांना घेऊन बसलेले आहेत. तर इथे पहा, आम्ही बुक केलेला हा गणपती बाप्पा आहे. हा आम्हाला सगळ्यांना आवडला. थोडासा अट्रॅक्टिव्ह आहे फेस, चेहऱ्यावरचं जे एक चेहऱ्याकडे पाहिल्याच्या नंतर ना खूप छान वाटतं. तर तो फायनल केला आम्ही.
तर फायनली केला एक गणपती बुक, कारण की ह्यावेळेस दाजी होते ना समोर, त्याच्या ते दाजी होते सोबत, त्याच्यामुळे दोन तीनच कारखाने पाहून दिले.
पाऊस यायला
नाहीतर मग आम्ही दोघी असतो तर नक्कीच पाऊस पण यायला लागला. चल पटकन, आम्ही दोघी जर असतो तर मग सगळेच कारखाने मागच्या वेळेस सारखे हे केलं असं.
परत एखाद्या दिवशी येऊ, कारण मातीच्या भरपूर वस्तू आहेत इथं, त्याच्यावरती एक ब्लॉग बनवू.
हा पहा कारखान्यांच्या मधोमध जो रस्ता आहे त्याची हालत पहा कसं झालेली आहे पूर्ण पावसामुळं. तरी पण आम्ही फिरतोय. तर जाता जाता एक दुकान दिसलं जिथं की आम्ही मागच्या वेळेस ते भजनी मंडळ घेतलं होतं. तर त्याच्याविषयी म्हणजे बऱ्याच जणांनी विचारलं की भजनी मंडळ कुठून घेतलं कुठून घेतलं, तर ह्या कारखान्यामधूनच घेतलं होतं आम्ही इथं. तर म्हणलं बघा अजून म्हणजे कोणत्या कोणत्या मातीचं काय काय भेटतंय, म्हणजे मातीच्या वस्तू काय काय आहेत पाहून जाऊ एकदा. का आम्ही मागच्या वेळेस इथूनच घेतलं होतं ना.
बरेच लोक म्हणले कुठून घेतलं सांगा. हे बघा.
हा तेच तर मी म्हणले ना. हे पहा अजून आहे. तर हे तर उभे भजनी मंडळ आहेत सगळे, आम्ही बसलेले घेतले होते. आणि हे रंगीत आहेत, शिवाय आम्ही जे घेतले सगळे व्हाईट कपड्यामध्ये होते, हाय का नाही ताई?
हा,
आणि बैल पोळ्यासाठी बैलांची सुद्धा विक्री म्हणजे कारखान्यामध्ये तयार झाले.
घोडा कुठं आहे?
हे पाय, हे हत्ती ताई, हे बघ.
गौरी गणपतीच्या समोर ठेवण्यासाठी आहे ना
वाव, वरती तर महालक्ष्मी मातेच्या बघ ना.
मूर्त्या आहेत छोट्या.
हा, गाय पण आहे पहा इथं ताई, गाय पण आहे, गाय वासरू.
लहान हत्ती आहेत, मोठे हत्ती आहेत.
हे पहा मस्त घरगुती गणपती सुद्धा इथं किती सारे तयार झाले. ते गौरींचे मुखवटे सुद्धा आहेत इथं. आणि त्याच्यानंतर दिवाळीची पण तयारी आतापासूनच आहे मला असं वाटतं ह्यांची. आतापासूनच साच्यात साच्यांमध्ये म्हणजे मूर्त्या तयार होतात, नंतर कलर करते ते. हे बघ इथं हे काय आहे?
घोडा पण आहे म्हणले, घोडा कुठे आहे दिसायला? हे हत्ती छान वाटतात ना हे बघ बरं, पण खाली खाली सोंडीचे आहेत ना.
हा वाव, है ना, हम्म छान आहे ना,
हम्म
मस्तच वाटत. स्थिर मानतात, स्थिर लक्ष्मी असं काहीतरी आहे खाली सोंडा असलेला.
हा घोडा आहे मग.
हा हा घोडा आहे, गाय आहे, वासरू आहे. आपण घेतली ती भजनी मंडळ दिसलीच नाही आहे का नाही ताई परत?
येते ना आता बाजारात येईल वेळ.
तर बसलेले भजनी मंडळ तर घरी होतेच, पण उभ्या भजनी मंडळाच्या शोधामध्ये फिरून उभ्या भजनी मंडळाच्या शोधामध्ये शेवटी इथं आलोच आणि आम्हाला भेटलेत हे भजनी मंडळ पहा.
भजनी मंडळ. हा तर याला थोडक्यात भजनी मंडळ नाही म्हणता यायचं, अं, वादक वाद्य वाजवतायत पहा हे मस्त.
हा तर मस्तच भेटलेत.
हा मागच्या वर्षी पण ती- तीनच होते का हे मधले?
नाही नाही, पूर्ण शर्टच होतो तो.
नाही नाही, हे साईडचे दोन वेगळे आहेत म्हणून म्हणलं.
नाही, वेगळं नाही, तेच आहे, बदावलंच आहे.
मागच्या वर्षी पाच होते का ग व्हाईट मध्ये?
तर मनाला भावक असे मस्त आम्हाला आवडले दोघींना सुद्धा आणि घेऊन पण टाकले, पॅकिंग केली छानपैकी आणि आता घेऊन चाललोय घरी. कारण की मागच्या वेळेस बसलेले होते त्याच्यामुळे हे मागच्या वेळेस आपण आम्ही उभे पाहिले होते पण त्यावेळेस घेतले नाही. तर त्याच शोधामध्ये आम्ही आलो आणि शेवटी आता ह्या वर्षी घेऊनच टाकले.
दुकान शोधत शोधत आलो. मस्त वाटतंय ते, त्यांची ड्रेस खूप छान वाटतंय है ना.
हा खूप छान वाटतंय ड्रेस, आणि लागलं तर आपल्याला पण करता येईल कलर.
कोणती
हा
घेतला घेतला. नाही नाही, उंदर आहे उंदर.
भजनी मंडळ उंदर.
उंदर.
धन्यवाद हा का.
तर आलोय मम्मीच्या इथं, कारण की आर्यनला घ्यायचं होतं. आर्यन थोडा स्कूलमधून लेट येणार होता आणि मग अण्णांनीच जाऊन आणलं कारण दाजींना काम होतं. तर हे पहा आतमध्ये आल्या तर काय करते ते अण्णा काय माहिती.
त्यांची नानांची पॅकिंग चालली.
नालाची हे नाल लई येऊ राहिले ऑर्डर, कुडून कुडून फोन येते.
अरे देवा.
ते देवाचा घोडा आहे, देवाचा घोडा आहे आणि चांगला घोडा आहे सूर्या म्हणून त्याचे नालाची हे काय अशी पॅकिंग करून देऊ राहिलो. मग ऑर्डर लांब लांब पाठवू राहिलो बरेच.
अच्छा.
ऑर्डर व्यवस्थित पॅक किती पाठवले आतापर्यंत?
आता सहा पाठवले आता. हा, मग आता चालूच आहे रोज फोन येतोय.
खिळे पण देता बरं का त्याच्यात, खिळे पण देता ना?
हा, देतो कोणाला ना आता खिळी काय ना माझ्याकडे.
नाही का?
हा, आणि हे काय अशी पॅकिंग करून देतो मी.
पण ठेवत जा काढले खिळ्याबद्दल पण विचारलं होतं नालाचे.
हा.
तर अण्णांची घरगुती पॅकिंग चाललेली मस्तपैकी आणि मम्मीचं काय शाळेचे फॉर्म भरायचं काम चाललंय. तर आर्यनला हा लाडकी बहीण योजनेचं मम्मीकडे काम आहे ते फॉर्म भरायचं.
लाडकी बहीण.
आणि आर्यनला आता घ्यायला आलोय, त्याला घेऊन आता जाऊ घरी, आहे का नाही ताई?
हम्म.
आर्यनचा चेस चॅम्पियनशिपला निवड झाली होती, त्याच्यामुळे तो खेळायला गेला, आत्ताशी आलाय. बऱ्याच स्कूलमधले मुलं होती खेळायला तिथं वाडिया पार्कला. मग तिथून आता त्याचे झालेत बरेचसे राऊंड क्लिअर केले, उद्या परत फायनल आहे.
हम्म, पाच पैकी चार राऊंड क्लिअर केले त्यांनी.
हा ना.
हा, उद्या आता पाहू काय होतंय.
हम्म.
पुण्याच्या शिवराज तू मग पहिल्या घोड्याचा आहे
शिवराजचा
हा, शिवराज सूर्याचा.
ना आणि हा आपला याचा आहे.
सूर्याचा आहे.
ऐका ना, मी पुण्याला चाललो, एका मित्राने मागितला होता, मग पॅकिंग करायची गरज नाही, मी त्याला
बर,
हा असेच द्या.
बाहेर ठीक आहे ना, एक कोणता बी.
चालेल, तुमच्या हिशोबाने कसं असेल
आणि मला जो मेजर ठोकलाय घरामध्ये तो कोणता आहे?
खिळा एकच आहे,
तो शिवराजचा आहे.
ती याचा आहे, शिवराजचा आहे.
कोणता आहे का?
हा,
दोन्ही पण घोडे त्याचेच ना, आपले देवगुणीचे आहेत तो काय?
देवगुणी होती, पद्म पायात होते आणि देवगुणी आणि लाभदायी म्हणजे हा नालामुळं हा याला का
मग एक एक काम करा, याला एकाला पॅक करून द्या. पॅक म्हणजे नॉर्मलच द्या पिशवीमध्ये, मी त्याला उद्या पुण्याला गेल्यावर देईन, मग काय अडचण नाही.
चालेल, ठीक आहे.
हा म्हणजे आमच्याकडे एक पहिला घोडा होता,
शिवरा
शिवराज.
पद्मगुणी होता ना, त्याच्या पायात पद्म होते, तर त्याचे खूप सारे नाल होते, तर असेच यांनी दिले.
हा पद्म होते त्याच्या पायात.
आता एकच राहिलाय.
ते शिर्डीच्या साईबाबाला नेला तो घोडा रथाला.
एक नाही, अजून आहेत ना, अजून आहेत ना, अजून आहेत, आज नव्हे.
हा कुठे आहे? हाय काय?
आहेत ना तिकडे पलीकडे.
मला वाटलं एकच पिशवीत तर एकच आहे. नाही
नाही, भरपूर आहे तिकडे
नाही, अजून आहेत ना, गाडी.
आहेत ना, त्यांच्या पण आहेत मोठे.
पाच सहा.
तर हा पद्मगुणी घोडा होता, तर आमच्या तिथं जो आहे ना तो ह्याच ह्याच घोड्याचा आहे पद्मगुणी.
शिर्डीच्या साईबाबा. आणि तो घोडा शिर्डीच्या साईबाबाच्या रथाला दिला त्यांनी, रथाला घोडा नेला तो.
हा का? अरे वा,
रथाला नेला शिर्डीच्या
हा, त्याच्या चारही
साईबाबाच्या रथाला.
साईबाबाचं.
पायात पद्म होती.
ऐका ना, एक एक द्या मला पिशवीमध्ये टाकून आधी.
हा, चालेल.
तिथंच आहे तो, शिर्डीतच आहे ना अजून ते.
शिर्डी शिर्डीमध्ये ते साईबाबाचा मठ आहे ना, त्यांच्या रथाला तोच घोडा लावलेला आहे.
त्यांच्याकडेच आहे, साईबाबाच्या मठालाच आहे तो घोडा. हा, आणि तो घोडा एक पद्म होती चारही पायात.
आणि ते माझ्या लग्नात बग्गीला जो होता तो कोणता होता?
त्यो तो हे होता त्यो चेतन, चेतक.
चेतन, जो काल परवाच्या व्हिडिओ मध्ये तुम्ही पाहिला असेल, पांढरा घोडा होता मोठा एकदम, बग्गीला जे दोन घोडे होते, तर ते नाही आठवत मला आता.
हा हा, एक रोशन होता आणि एक चेतक होता.
चेतन, रोशन आणि चेतन,
हा हा, घाऱ्या डोळ्याचा होता.
आठवतो तो घाऱ्या डोळ्याचा होता.
घाऱ्या डोळ्याचे दोन.
बरोबर.
देवगुणे.